हे बघा, उसाचा ताजा रस घेऊन आली आहे. घरच्या घरी केमिकल फ्री गूळ बनवून बघूया का आज? रसापासून गूळ बनवण्याचं केवढं ते कुतूहल, म्हणून शेवटी प्रयोग केला आणि असा गूळ तयार झाला. त्यासाठी 1 लिटर ताजा रस आणला उसाचा आणि लो टू मीडियम फ्लेमवर गॅसवर तो गरम करायला ठेवला. पहिल्या 5-10 मिनिटात त्याच्यावर अशी मळी आली, ती सगळी काढून टाकली आणि त्या रसाला उकळू दिलं आणि सतत हलवत राहिलं. 15 मिनिटात त्याला असा फेस आला आणि तो रस आटायला सुरुवात झाली. पुढच्या 15 मिनिटामध्ये तो रस आटत गेला, घट्टसर झाला, त्याचा रंग बदलला आणि किचनमध्ये गुळाचा विशिष्ट गोडसर सुवास व्यवस्थित जाणवू लागला. अजून हळूहळू घट्ट होत गेला आणि साधारण 40-45 मिनटं होत आली तेव्हा मधासारखा असा घट्ट द्रव तयार झाला. गॅस बंद करून त्याला 2-3 मिनटं तसंच घोटत राहिले. मोल्डमध्ये घालायला तो योग्य झाला आहे का हे चेक करायला गार पाण्यामध्ये थोडासा हा पाक टाकला, त्याची अशी गोळी तयार झाली म्हणजे तो सेट होण्यासाठी तयार आहे. सिलिकॉनच्या मोल्ड्समध्ये तो सगळा घातला आणि त्याला 1.5 तास सेट होऊ दिलं. नंतर असा मस्तपैकी गूळ तयार. प्रयोग यशस्वी झाला म्हणून शेअर केला.